प्रणाम. Kitchen कायनेटिक्स म्हणजे काय? किचन म्हणजे स्वयंपाकघर, कायनेटिक म्हणजे काय? हे एक प्रकारची प्रणाली, एक व्यवस्था. कुठली प्रणाली? एक गतिमान प्रणाली, एक ऊर्जावान प्रणाली, एक जिवंत व्यवस्था मला तुमच्या हातामध्ये द्यायची आहेत. कारण काय माहितीये का, ज्या गोष्टींपासून आपण आजारी पडतोय त्या गोष्टींमध्ये विषाक्तता अजूनही आपल्या शरीरामध्ये येते, अन्नधान्याच्या रूपात, भाजीपाल्याच्या रूपात, त्याच्यानंतर कॉस्मेटिक्स आहेत, सौंदर्य प्रसाधन आहेत, औषध आहेत, ही सर्व जी काही विषाक्तता आहे ज्यामुळे आपण कायमस्वरूपी आजारी पडतोय त्या गोष्टी आजही आपल्या स्वयंपाकघरात जसे जात तसे आहेत. एकदा कर्ज ह्या तुम्ही शोधल्या, समजून घेतल्या आणि त्याच्यावरती काहीतरी नैसर्गिक व्यवस्था उभी केल्या तर नक्कीचपणे तुम्हाला जी काही रोगप्रतिकारक तुमची शक्ती आहे ती नैसर्गिकरित्या वाढायला सुरुवात होईल. मग याच्यासाठी हा कोर्स समजणं गरजेचं होतं. म्हणून गेल्या कित्येक वर्षांचा हा जो अभ्यास होता, हे जे काही शास्त्र होतं, हे मी तुमच्या हातामध्ये देणार आहे या किचन कायनेटिक कोर्सच्या माध्यमातून.